ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून पाकिस्तानला सडेतोड उत्तर देणाऱ्या भारतीय सैन्याच्या शौर्याला सलाम करण्यासाठी व भारतीय वीर सैनिकांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आज दर्यापूर इथं भारतीय सेना सन्मान समितीच्या वतीनं भव्य तिरंगा रॅली काढण्यात आली. सदर तिरंगा रॅलीची सुरुवात जयस्तंभ चौक येथून करण्यात आली, तर शहरातील गांधी चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक या मार्गानं जात रॅलीची सांगता नगरपालिका कन्या शाळेच्या मैदानात करण्यात आली. रॅलीमध्ये शहरातील सर्व देशप्रेमींची उपस्थिती पाहायला मिळाली. रॅलीमध्ये तिरंगा ध्वज फडकवत भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणा देण्यात आल्या. कायदा व सुव्यवस्था सुरळीत राहावी यासाठी दर्यापूर पोलिसांचा बंदोबस्त सुद्धा तैनात करण्यात आला होता. या रॅलीमध्ये भारतीय जनता पार्टीचे किसान मोर्चा आघाडीचे बाळासाहेब वानखडे, गोपाल चंदन, दर्यापूर तालुका अध्यक्ष स्वप्नील गावंडे, शहराध्यक्ष मेघा भारती, शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी सुनील डिके, गणेशराव राजूरकर, विजय मेंढे, अनिल कुंडलबाल, रोशन कटारमल व माजी सैनिकांची उपस्थिती पाहायला मिळाली.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.